नमस्ते मंडळी, पर्यटन विश्वातील आणखी एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. नवनवीन पर्यटन स्थळं आणि चांगल्या प्रकारची हॉटेल्स आपल्यासमोर आणण्याचा माझा मानस असतो. वेगवेगळ्या भागामध्ये आपण फिरत असतो, त्यावेळेस जेवणासाठी आपल्याला चांगल्या हॉटेलची आवश्यकता असते आणि ती आपल्यासमोर आणण्याचा माझा मानस असतो. आज आपण असंच एक छानसं हॉटेल पाहणार आहोत. आपण कधी अष्टविनायक रूटवरती असाल किंवा पाली खोपोली रोडवरती असाल तर आपल्यासाठी एक छानसे हॉटेल मी तुम्हाला दाखवत आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये शुद्ध शाकाहारी जेवणाचा जर आनंद घ्यायचा असेल तर आपल्यासाठी हे एक चांगलं डेस्टिनेशन आहे. शुद्ध मराठमोळं आणि सुंदर देखणं ॲम्बियन्स असलेलं एक छानसं हॉटेल, ते म्हणजे आपल्या नरेंद्र पंडित यांचं हे हॉटेल लँडमार्क. थाळी सिस्टममध्ये जेवण भेटण्यासाठी अत्यंत आयडियल असलेलं नरेंद्र पंडित यांचं एक छानसं हॉटेल आणि कोकणातले अनेक पदार्थ या हॉटेलमध्ये आपल्यासाठी उपलब्ध असतात. त्यामध्ये ही अनेक प्रकारची अशी लोणची आणि शुद्ध शाकाहारी जेवण देणारं नरेंद्र पंडित यांचं हे हॉटेल लँडमार्क. आगाऊ जर ऑर्डर केली तर आपल्यासाठी अगदी मोठ्या प्रमाणावरती देखील इथे जेवण उपलब्ध होऊ शकतं. आणि शाकाहारी थाळीची किंमत अवघी 175 रुपये आहे, ज्यामध्ये 2 भाज्या, पापड, लोणचं, चटणी, स्वीट याचा समावेश असतो. छानसं सुंदरसं हॉटेल. कधी पाली खोपोली रोडवरती आलात तर आवर्जून या ठिकाणाला भेट द्या. आणि आज आपण त्यांच्याच हॉटेलमध्ये या सुंदरशा पदार्थाचा आस्वाद घेणार आहे. ही आहे पुरी भाजी. सकाळच्या नाश्त्यासाठी इथे पुरी भाजी, पीठ, त्याच्यानंतर पोहे, शिरा, उपमा आणि थालीपीठ अशा अनेक सुंदर मराठमोळ्या पदार्थांची रेलचेल असते. कधी या भागात आलात तर आवर्जून भेट द्या. बाय मंडळी.